तर बघा कसं काय ह्यांची तयारी चालू आहे मस्तपैकी. मामा घालतात बघा इकडं सॉक्स खटाखटमध्ये आणि पप्पा करतात बघा इकडं शर्टला इस्त्री. तर काय प्लॅनिंग काय आहे आज? हा.
घालून गॉगल आलं माझे दाजी, म्हणजे मामाच्या पोरीने बोलवलंय दाजीला.
<laughs>
दाजी म्हणली, कमिंग कमी या. म्हणलं, कशाला बाळा? म्हणली, माझ्या बाळाचा बड्डे, पहिलाच बड्डे आणि तुम्ही आलाच पाहिजे. तुम्ही नाही आला तर बघा. आणि महिना झालं कॉल करते आणि 10 दिवसात तर दाट कॉल आले आणि 4 दिवसात तर लय दाट आले. आता तर सकाळ कॉल. म्हणून म्हणलं चला, एवढा आग्रह केला तर आपलं जाणं माणूस की कुठं तर जेवण ठेवून म्हणलं जाणं काम आहे. म्हणून गॉगल घालून, घड्याळ घालून, कट काय म्हणतात, कड घालून आणि काळ जॅकेट घालून निघालो.
कड. जॅकेट.
आता मी अत्तर फित्तर मारू नका, दोन तीन अत्तर सेंट ताईने मोगरा, बॉडी स्प्रे वगैरे मस्त पैकी लावून ठेवून चालू.
त्याचं कोण लावायचं जात?
दाजी इस्त्री केली आणि जातो आता. करमाळ्या मार्गे चालू आहे आम्ही अनगर.
अनगर नाही.
अनगर कुठं? पुनवार.
पुनवरला बड्डेला चालत बघा. माझ्या मामाच्या मुलीच्या मुलाचा बर्थडे.
मामाने पोरगी तर काय दिली नाही आम्हाला, असं केलं. पण तुम्हाला सांगतो,
8 दिवस झालं फोन करते, या वहिनी, या मामा, पण हे सगळे आहेत आता अंधार इंधारचं सगळ्यांना काय जमायचं नाही, त्याच्यामुळे दाजी आणि भावडे दोघ जण चाललेत बघा.
पण बर्थडेला बोलवत्या.
आणि स्वीटीची ना मेन म्हणजे मी पण गेली असते, काय अडचण नव्हती बरं का, मुक्काम केला असतं तिथं. पण उद्या आहे शनिवार, स्वीटीचं आहे कॉलेज आणि कॉलेज पेपर आहे तिचा, त्याच्यामुळं.
माघारी यायचंच आहे.
हा हा तो मामा मला म्हणतात माघारी यायचं.
माघारी यायचंच आहे म्हणून तुम्हाला नेऊन जमत नाही. तुम्ही असलं नकली डाग घालता मोकार, तुमचं सगळं आम्हाला मार खायला लागलं. नको बाबा, ह्यांना न्यायचं म्हणजे तासभर हिचं उरकायचं, अर्धा तास पोराचं उरकायचं आणि परत त्याला असली नकली पिकली घालून मरणाचं.
नाही. नाही,
बघा बरं, आम्ही मोजे बघून दाजीचं इस्त्री घालून टाईट झालं की लगेच निघालं गाडीला किक खाल्ली
इतका उशीर आम्ही काम करत होतो, दळणं केली, सारवण काढली, राडा काढला, धुणं भांडी सगळं केलं. ह्या दोघांनी झोपा काढल्या, उठली, उरकली, निघाले ते.
मग आता ते बायांची काम आहे, बायांनी केली पाहिजे.
मग आमची आमची कामं झाली, उठली, उरकलं, निघाली. आता मी काय करते, उरकते आणि राधिका, प्रियंका, स्वीटी, मी आम्ही दुर्गा माव झोपली आहे बघा मस्तपैकी. अशा ना रील्स बनवतो दोन तीन चांगल्या चांगल्या. तुम्ही आता जावा, जाताना तेवढं दळण घेऊन जावा, दळण करून ठेवलंय मी गव्हाचं.
बघितलं, लावलंच एखादं काहीतरी खुट माग लावलंच, कुठंतरी गुंतवायचंच काय नाही.
नाही, दळण घेऊन जावा.
तर निघाले आता मस्त. इकडे मोबाईल चार्जिंग झालेला आहे. आता वाजलेले आहेत इथे क्लिअर तुम्हाला सांगतो 5 वाजून 20 मिनिटं झाले. 7:30ला बड्डे. इथून जवळजवळ 70 ते 80 किलोमीटर जायचं आहे, लांब या. तर 20, 30, 30.
मस्तपैकी सेल्फी स्टिक आणलंय, ऑनलाईन मागवलेलं बघा. तर आता याला असा मस्त असा मोबाईल अडकवायचा.
कधी मागवली?
आणि मागच्या 2 दिवसात आलं या.
हो, केवढ्याचं आहे?
पहिलं होतं ना 250 रुपयाचं पहिलं होतं ना, ते हो इथलं इथलं एवढंच तुटलंय, फक्त एवढंच निघलंय, त्याच्यामुळे हे आहे ना हे असं बसतं ना, हे बसत नाही.
बरं केक आणतो खाय ग, बस रडू नको.
<laughs> मी नाही रडत. तर चला आता ही तर काय चालले, तर आता आम्ही घेतो रील्स बनवून एक दोन आणि
काय फ्रीज आहे का काय कपाट आहे का नाही मला काय
काय करू ना.
गारच आहे काय?
अरे लाईटच फुल नाही, 3 सेकंद फ्यूज आहे.
हा हा ओकेच, हा ओकेच.
दिसतंय व्यवस्थित. हम्म? पण गरम होतंय लय ताई.
गरम होतंय मग, उन्हाळा आहे.
दुकानाला पाहिजे ना का नाही?
डुंग्या माव झोपला इथं.
काय हे कपाट आहे नक्की खरं सांगत आहे, चेष्टा करू नको.
कलिंगड खेळ ठेवलंय
काय हे खरं सांगा, फ्रीज आहे का कपाट आहे? गार व्हाय नाही ह्याच्यात. तुम्हाला सांगतो पाणी घेतोय म्हणलं बर्फ झाला असेल हाय असंच. इकडं हात घालतो कशाच काय लागा नाही, मला फसवत नाही ना हे.
अहो अहो, ही लाईट फुल नाही ना, सिंगल फ्यूज आहे.
कुत्रा आहे पण हरणाची उपमा देऊ नका सांगतोय.
हा.
हा मोकार हे होतान बळी होतान काहीतरी. काय काय मला काय कळ, अरे पाणी कळतंय पण ही काय ह्याला फ्रीज म्हणतात काय?
पाणी का कपाट
हा 4 दिवस झाला आज लावून ठेवलाय तरी कशाचं काय गार व्हाय नाही.
दाजींना दे पाणी पिऊन बघा थंड.
आता जीवाला फिलिंग करायची गार. दाजी तर सकाळी अंगावर गेलत. काय म्हणलं पोरे तुला कळत नाही का म्हणलं, ही कशाला आणलंय, ही कशाला आणलंय? अहो पप्पा ही कशाला आणलंय? तू मला पाणी कुठलं दिलं, गार कस काय लागलं नाही? पप्पा ह्यातलंच दिलंय. त्यातलं दिलं का मग गार कस काय लागलं नाही?
<laughs> काय खरं नाही.
पप्पा मला काय माहित का गार लागलं नाही. दाजी मोकार पिसळ होत. कशाला आणलंय म्हणलं हे, तू कुठनं आणलंय पाणी? ती म्हणली पप्पा ह्यातलं दिलंय. तेव्हा दाजी कुठतरी शांत झालं. थांब मला चेक करून दे. दाजी उघडलं, खात्री घेतली करून जीवाला. तेव्हा दाजीला वाटलं हा हा, बरोबर आहे, पोरीला मोकार वैतगलो. काय नाही काय नाही, चेष्टा केली, चेष्टा केली सिटिया. फ्रीज आपला लय गार होत या, बघितलं का आता हात घातला वात आलती.
अहो, काय खरं नाही.
अरे बापरे, बघितलं का वात आलती काय ना. चला आता जातो. शुभेच्छा फिबेच्छा द्याला का आम्हाला?
कसले शुभेच्छा तुम्हाला कशाला?
तुमच्या शुभेच्छा आम्ही तिकडे गोड गोड पप्पा देऊ की त्या बाळीच्या पोरीला,
शुभेच्छा आमच्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा सांग बाळाला.
मामाच्या पोरी, माझ्या युट्यूब फॅमिलीकडून आणि पूर्ण तुम्हाला सांगतो शिंदे परिवाराकडून माझ्या मामाच्या पुरीला, पोरगी तर आम्हाला दिली नाही पण तुमच्या पोरीला, पुरीच्या पुरीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा. मी हॅपी बर्थडे सकाळीच बोलले. पुरीला नाही, पुरीच्या पोराला.
पुढल्या वर्षी एक पाळणा हल्लाच पाहिजे. चला कुठे?
या बड्डेचं दुसरा बड्डेला का?
हा दुसऱ्या बर्थडेला परत म्हणायला नको.
आधी कसं झालंय?
ती म्हणली दाजी पहिलाच बर्थडे, पहिल्या बर्थडेला तरी आला पाहिजे. परत ते अजून एका लेकरू झालं परत म्हणून अजून पहिलाच बर्थडे दाजी.
दुसऱ्या बड्डेला नाही गेलं तर जमतंय. चला आता काहीतरी छोटं मोठं गिफ्ट घ्यावं आणि आपलं हजरी लावून यावं. परत त्याला मामी आमच्या लय तुम्हाला सांगतो नुसतं मावळाची माशी असणार ताना ताना ताना.
मला म्हणल्या वैशाली नाही आला तर बघा बर का, लवकर या म्हणल्या.
नाही पण मामी आमची बिचारी भारी, त्या सुखा दुःखात प्रत्येक जात्या, राग लोक काय ठेवत नाही, इसरून जात्या, तेवढा पुरतं बोलते पण समजायला धरून चालून असतात.
लय भारी येत. नंदा मामी आमच्या.
त्या नंदा मामीमुळे जायचं काम आहे. आणि मामीच्या पोरी पण चारी पण लय भारी त्या, गरीब पोरी त्या आसरा तसल्या मी पण आणि फुगीर नाही त्या. बरं चला, सकाळीच कॉल झाला आजीचा आमचा, फ्रीज कडे लक्ष ठेवा, आम्ही चाललोय.
चष्मा बघ तुझा पडायला लागला.
पडू दे, पण फ्रीजला जर काय झालं, कोणी नेलं नाही तर गोरा आता नेऊ द्या बाहेरच्या बाहेर कोणी काय कोणा ताकद नाही हात लावायची, त्याने गार लावून वात झाली पाहिजे जाग्यावर.
त्याला आत ठेवायचा, कधी ठेवायचा?
फ्रीज उचलताना त्यांना गारटून जाणार आतमध्ये.
अरे एवढी थ्री फ्यूज लाईट होती, सिंगल फ्यूज लाईट आहे ना त्याच्यामुळे.
रातभर थ्री फ्रीजच होती पोरे ग बस, तरी पण हात घातला तरी पोळलं मला. मग काय फ्रीज आहे काय म्हणून म्हणतोय, फसवा फसवी धंदा करू नका. नक्की सांगते कपाट आहे काय ती.
फ्रीज.
अरे आपल्याला झालं समाधानाला, पण का गार व्हाय नाही मग ती? कलांगड नासले टाकलं गेला का गरम होऊन वाफा निघल्या, कलांगड पिकून दिलं
काय करणार?
कपार काय पण बोलतो या,
एवढं मोठं.
कलांगडी इथंच आहे तो. कलांगडी बघा इथं इथं.
काय पण बोलतो या.
हा हा.
बावड्या दमाने जावा आणि दमाने या, काय लय गाडी ताणू नका.
मम्मी असं मस्त पण धरलं चल आपण तिकडे चिकट.
चाललेत बघा आता ही.
चला केक आणतो खायला.
दमाने जावा काय. हा ना ना तिथून आणला तर करमाळ्यातून आणा विकत. तर चला आता भावड्या आणि दाजी तर चालले बड्डेला. आता घरी मी, प्रियंका आणि राधिका, आमच्या सासूबाई पण आहेत.
कुठे?
हा येते की आता सगळी आहेत बघा. तर राधिकाने आता मोबाईल घेतलाय, सेल्फी स्टिक त्याला जोडलेलं आहे बरोबर. आता आम्ही काढणार आहेत रील्स. तर चला आता गुतडा ही काढते जरा, तशीच आली मी बाहेर आणि घेतो रील्स बनवून.
मी नाही काढ.
प्रियंकाचं काय दोन शब्द? नको रडू, येणार आहेत माघारी. का तुला जायचंय का? मग जायचं असलं तर सांग, मग तसं का तोंड केलंय?
नाही, कुठं काय आता.
काय करतो तिकडे बाबा?
आपल्या रानात शेळ्या चरायला आल्यात तिकडं.
भास्कर पोरे भास्कर, लय मोठा नसतो, चला थोडं आठ.
तर <laughs> बाबा तिकडून म्हणतात बास कर, आम्ही पोचलो तिथं जागेवर. तर चला असू द्या, चाललेत आता ही व्हिडिओला करते इथं चेन आणि घेतो रील्स बनवून 2-3. असू द्या, बाय.